मी आज माशांच्या टकल्यांचं सार करणार आहे. त्याच्यासाठी मी हे सुरमईचे डोकी घेतलेली आहेत. हे डोके असतात ना सुरमईच्या किंवा मच्छीचे, काही लोक वापरत नाही, टाकून देतात. त्याच्याऐवजी सार जर केलं ना तर छान लागतं, याच्यातून चव चांगली येते डोक्यामधून. आणि मी हे शेपटी असते ना ती पण मी तळत नाही, तळण्याऐवजी सारात घातली ना त्याला मीठ मसाला लागून छान लागते. तळताना जरा मसाला वगैरे कमी लागतो त्याला. आणि 2-3 मी फोडी घेतलेल्या आहेत, म्हणजे सारात आपल्याला खाता येतील म्हणून ते केलेलं आहे. आता याचीच मी तयारी तुम्हाला दाखवते आहे. मी एक वाटी खोबरं घेतलंय किसून, हे बघा. त्याच्या छोटा मी कांदा घेतलेला आहे चिरून. धणे भिजत घातलेत मी, जवळजवळ 2 तास हे भिजत घातलेले आहेत धणे. आणि तिरपळा घेतली आहे, तुमच्याकडे असतील तर वापरा, नसले तरी चालतात. आणि ही बेडकी मिरची घेतली आहे मी ही 2-2.5 तास भिजत घातलेली आहे आणि मी त्याच्या बिया काढल्या आहेत. जर तुम्हाला तिखटपणा जास्त हवा असेल तर तुम्ही बिया नाही काढलात तरी चालतील. आणि मी ह्याच्यासाठी लसूण घेतली आहे, 6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आहे सगळं मिश्रण मी आता मिक्सरमध्ये लावून घेणार आहे बारीक करून. हे बघा छानपैकी वाटलंय, बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि हे आता मी तुम्हाला डोकी आणि टकले म्हटलं ना, त्याचं मी मीठ अगोदर धुतले चांगले स्वच्छ आणि 15-20 मिनिटं मीठ लावून ठेवलेलं होतं. आणि आता ते मी परत धुतले आहेत आणि आता मी फोडणी घालते. मी आता गॅस चालू केला आहे, भांडं तापत आलं आणि तेल मी साधारण छोटा चमचा 1 टाकलेला आहे तेल. आता याच्यामध्ये तुम्हाला जर लसूण टाकायचे असेल फोडणी तर लसूण टाकू शकता, पण मी कांदा टाकते. लसूण आपण वाटपात घेतलेली असल्यामुळे मी आता कांदा फोडणीमध्ये टाकते. आता गॅस मी जरा थोडा वेळ फुल ठेवलाय ते तापेपर्यंत. कांदा आपण वाटपात वाटलेला असल्यामुळे फोडणीला तुम्ही थोडासाच घेतलेला आहे. फोडणी आता झालेली आहे. मी आता याच्यामध्ये वाटप टाकते. याच्यामध्ये आता पाणी घालायचं आहे आपल्याला. मी आता हे तेलावर म्हणजे जरासं आपण तेल टाकले त्याच्यावर जरा परतवून घेते थोडा वेळ तवंग येण्यासाठी, नंतर मग पाणी टाकणार आहे. मी आता वाटप थोडंसं परतवून घेतलंय. आता मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. आपल्याला किती घट्ट पातळ हवं असेल तसं आपण करू शकतो.
हे आता चांगलं कडवू द्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये कोकमं टाकणार आहे. मी आता याच्यामध्ये कोकमं टाकते. 4 ते 5 कोकम मी बारीक करून टाकते. कोकमाशिवाय साराला चांगली चव येत नाही आणि हिवसपणा असतो मच्छीचा ना, तो त्याच्यामुळे आतमध्ये मारला जातो हिवसपणा, म्हणून कोकमं घालायचे आणि चव पण छान लागते. आता याच्यामध्ये मी मीठ टाकते, अंदाजेनुसार मीठ टाकते मी, 1 चमचा मीठ टाकते मी. आता हे चांगलं कडू द्यायला पाहिजे, म्हणजे चांगलं कडलं पाहिजे, नंतरच मच्छी सोडायची आहे त्याच्यामध्ये. कड आल्याशिवाय नाही टाकायची आहे त्याच्यामध्ये. साराला आता कड आलेला आहे, छानपैकी हे कडलेलं आहे. आणि आता मासे मी सोडते आतमध्ये, माशांची डोकी आणि मासे आतमध्ये सोडते मी. आणि हे मासे टाकल्यानंतर ना जास्त ढवळायचं नाही आपल्याला, नाहीतर ते कुस्करू शकतात, म्हणून न ढवळताच आपण कड यायला द्यायचे आहेत. आता हे सार ना 8 ते 10 मिनिटं शिजवून द्यायचे आहे, म्हणजे मासे चांगले शिजले जाते आतमध्ये. 8-10 मिनिटांनी मी बंद करेन मग. हे आता आपलं माशाचं सार म्हणजेच कालवण तयार झालेलं आहे. हे आता एका डिशमध्ये मी काढून घेते. हे आपण सार भाकरी बरोबर, चपात्या बरोबर किंवा भाताबरोबर पण खाऊ शकतो. हे कालवण छान लागतं.